अष्टविनायकापैकी सहावा गणपती लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मज. किल्ले शिवनेरीच्या सान्निध्यात जुन्नर तालुक्यातील प्राचीन जुन्नर लेण्यांच्या समुदायात आणि कुकडी नदीच्या परिसरात डोंगरावर श्री गिरिजात्मज गणेशाचे हे स्वयंभू स्थान आहे. त्यातील आठव्या गुहेत गिरिजात्मकाचे देऊळ आहे. या गुहेला गणेश लेणी असेही म्हणतात. देवळात येण्यासाठी 307 पायऱ्या चढाव्या लागतात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एका अखंड दगडापासून बनले आहे. हे स्थान डोंगर खोदून तयार केलेले आहे. जुन्नर तालुक्याच्या उत्तरेला हतकेश्वर आणि सुलेमानच्या डोंगररांगांमध्ये असलेल्या 28 लेण्यांपैकी एका लेण्यात गणपतीची मूर्ती असल्याने त्या सर्वच लेण्यांना गणेश लेणी असे म्हणतात. हा भाग गोळेगाव या गावाच्या हद्दीमध्ये आहे. जवळूनच कुकडी नदी वाहते. या ठिकाणाचा उल्लेख जीर्णापूर व लेखन पर्वत असा झाल्याचे आढळते. पार्वतीने ज्या गुहेत तपश्चर्या केली असा समज आहे, त्याच गुहेमागे कुणा गणेश भक्ताने गणपतीची ही मूर्ती कोरली आहे. हे देवस्थान लेण्यांमध्ये आहे म्हणून याला लेण्याद्री असे नाव पडले व याच रांगांच्या अतिशय परिपक्व व मजबूत बेसाल्ट खडकात अनेक बौद्ध कोरीव शैलगृह कोरलेली आढळतात. महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या प्राचीन बुद्ध लेणींना त्याकाळी अतिशय समर्पक अशी नावे देण्यात आली होती. ही नावे डोंगरांची किंवा शहराची, या लेणींच्या वैशिष्ट्याची किंवा या लेणींत राहत असलेल्या बौद्ध भिक्खूंच्या संघाची होती. जसे की कणगिरी बुद्ध लेणी म्हणजे आत्ताची कान्हेरी बुद्ध लेणी, कान्हेरी डोंगर, तिरणहू म्हणजे त्रिरश्मी बुद्ध लेणी, त्रिरश्मी डोंगर किंवा जखिणवाडी बुद्ध लेणी, जखिणवाडी हे कराड तालुक्यातील गावाचे नाव आहे. नंतरच्या काळात म्हणजे 17व्या शतकानंतर महाराष्ट्रातील अनेक बुद्ध लेणींवर अतिक्रमण झाले व काही लेणींचे रूपांतर मंदिरात झाले, तर काही अतिक्रमणाच्या प्रचंड विळख्यात अडकले आहेत आणि त्यांना तशी नवीन नावे देण्यात आली आहेत. गिरिजात्मज गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. हा गणपती अष्टविनायकांपैकी एक असून गिरिजात्मज नावाने प्रसिद्ध आहे. हे पुरातत्वशास्त्रज्ञांनी व अभ्यासकांनी लिहून ठेवले आहे व भारतीय पुरातत्व सर्वेक्षण देखील हे मान्य करते व या लेणींचे नामांतर लेण्याद्री करण्यात आले. मात्र प्राचीन काळी जेव्हा येथे बुद्धलेणी कोरण्यात आली तेव्हा याचे काय नाव होते? या लेणींचे मूळ नाव कपिचित बुद्धलेणी असे होते. त्याचे मूळ कारण म्हणजे या लेणींवर असलेल्या वानरांचा वावर होय. पाली भाषेत कपी म्हणजे वानर किंवा माकड, चित किंवा चिता म्हणजे एकत्रित राहणारे किंवा आवडणारे असा देखील होतो. म्हणजेच जेथे वानर एकत्रित राहतात किंवा वानरांना आवडणारी जागा म्हणजे कपिचित. आजही या डोंगरावर माकडांचा जथा राहत असतो. प्राचीन काळापासून येथे वानरांचा वावर असावा म्हणूनच त्याकाळी इथे लेण्य कोरणाऱ्यांनी किंवा येथे राहत असलेल्या भिक्खू संघाने या लेण्य समूहाला कपिचित बुद्ध लेण्य असे संबोधले होते. येथील शिलालेखात असा स्पष्ट उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. शिलालेखात कपिचित म्हणजेच माकडांचे आवडते ठिकाण या ठिकाणी 40 शैलगृह असून मुख्य 30 शैलगृह पूर्व पश्चिम रांगेत दक्षिणेकडील जुन्नर शहराकडे तोंड करून आहेत.
या 30 शैलगृहांपैकी गुंफा क्र. 6 व 14 हे चैत्यगृह म्हणजेच प्रार्थनास्थळ असून बाकीचे विहार म्हणजे भिक्षुकांची निवासस्थाने आहेत. यापैकी गुंफा क्र. 7. हा सर्वात मोठा प्रशस्त विहार आहे. बाकीच्या इतर गुंफा, लेणी, विहार लहान असून काही 2 ते 3 भागात विभागलेल्या दिसतात. या सर्वांचा कालखंड पहिले शतक ते तिसरे शतक असाच गणला गेला आहे. गुफा क्र. 6 हे या गटातील प्रमुख चैत्यगृह आहे. दर्शनी भागात स्तंभ असलेला वरंडा असून चापाकृती विधानातील प्रार्थना मंडप स्तंभाच्या 2 ओळींनी 3 भागात विभागलेला आहे. छत गजपृष्ठाकार आहे. गौतम बुद्धाचे प्रतीक असलेला स्तूप मंडपाच्या शेवटच्या भागात आहे. सन 2व्या शतकातील एक शिलालेख वरांड्यातील आतल्या भिंतीवर द्वारकमानीवर कोरलेला आहे. या शिलालेखात सुलसदत्त या कल्याण येथील सोनाराच्या मुलाने दिलेल्या दानाचा उल्लेख केला आहे. गुंफा क्र. 7 ही जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठी गुंफा विहार आहे. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.